एक सात्विक थाळी करणार आहोत अगदी एका तासातच. ती कशी करायची पूर्ण पहा, जरूर आणि जरूर पहा. चला मग तुम्ही या माझ्यासोबत किचनमध्ये. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पहा, कुळीथ आहेत ना, कुळीथ अतिशय पौष्टिक असतात. तर या कुळीथाला आपण मोड काढलेले आहेत आणि याची आपण रसभाजी अशी करत आहोत कुळीथाची. तर कशी करायची पहा, खूप सोपी अशी आहे आणि अतिशय पौष्टिक अशी हे कुळीथ आहेत. चला मग आपण ही रसभाजी करणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य कोणतं घेतलंय पहा. टॅमॅटो एक आहे, एक कांदा आहे, लसूण खोबरं चेचून घेतलेला आहे, 1 चमचा मीठ आहे, 1 चमचा तिखट आहे आणि 1 चमचा आपण बेसन घेतलेला आहे. अगदी झटपट अशी आपली रेसिपी होती. म्हणजे आपण सगळा स्वयंपाक, पूर्ण जो स्वयंपाक आहे ना, आमटी आहे, भाजी, भात, भाकरी, ही पूर्ण परिपूर्ण थाळी आपण आज 1 तासात पूर्ण करणार आहोत. तर चला आपण मग झटपट हा स्वयंपाक कसा करायचा पहा. तर प्रथम आता पहा, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरात आपण ही कुळीथाची रसभाजी करत आहोत. पहा, कुकर आपण तापत ठेवलेला आहे. याच्यात 3 चमचे आपण तेल घालत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात ही मोहरी घालत आहोत. हे जिरं घातलेलं आहे. याच्यानंतर जिरं मोहरी तडतडलेलं आहे, आपण हा कांदा घालत आहोत. कांदा घातलेला आहे, आपण आता हा टॅमॅटो घालत आहोत. लगेच याच्यात आपण हे मीठ घालत आहोत, म्हणजे कांदा टॅमॅटो आपला पटकन भाजला जातो. कांदा आपला भाजलेला आहे, याच्यात हे कुळीथ आपण घालत आहोत. हे छान असं परतून घ्यायचं. पहा, कुळीथ परतलेला आहे, याच्यात हे बेसन पीठ घालत आहोत. हे सुद्धा आपण परतून घेत आहोत.
याच्यात आपण हे लसूण खोबरं घालत आहोत. ही चटणी आहे. ही पहा, हळद पाव चमचा घातलेली आहे, धनेपूड पाव चमचा घातलेली आहे आणि जिरेपूड पाव चमचा आहे. आता हे आपण परतत आहोत व्यवस्थित. परतून झालेलं आहे, आपण याच्यात हे पाणी घालत आहोत. आता याला उकळी आली की आपण झाकण लावणार आहोत. आमटीला आपली उकळी येत आहे. हे कोथिंबीर घातलेली आहे पहा, आणि आपण आता झाकण लावणार आहोत त्याला. पहा, छानशी उकळत आहे. आमटी उकळत आहे आपली, झाकण लावत आहोत आपण आता. पहा, आपली आमटी उकळलेली आहे, आपण झाकण लावत आहोत. याला आपण 3 शिट्ट्या घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. पहा, आमटी आपली झालेली आहे. आपण आता हरभऱ्याची भाजी करत आहोत. त्यासाठी पहा, हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ आहे आणि हिंग आहे आणि आपल्याला जिरं लागणार आहे. एवढं साहित्य लागणार आहे. आपण आता याच्यात भाजी फोडणीला घालत आहोत. घातलेला आहे 2 चमचे. याच्यात हे जिरं घालत आहोत. मीठ घातलेलं आहे, हे हिंग घालत आहोत. ही भाजी.
भाजीवर आपण 2 मिनिट झाकण ठेवणार आहोत. पहा, 2 मिनिट झालेले आहे, आपण झाकण काढलेलं आहे. पहा, भाजीला पाणी सुटलेले दिसत आहे. हा लसूण घालत आहोत आपण आणि हे शेंगदाणे आहे ना, हे शेंगदाणे घालत आहोत. लसूण वरून घातला की भाजीला वास छान असा येतो. पहा, आता आपण अजूनही भाजी 2 मिनिट झाकून ठेवणार आहोत. आपली भाजी 2 मिनिटात शिजेल. वर थोडंसं आपण ताटावर पाणी ओतत आहोत. शेंगदाणे घातलेले आहेत. आपली भाजी करपू नये त्यामुळे वरती आपण पाणी ओतत आहोत, म्हणजे या वाफेवर आपली भाजी शिजते 2 मिनिटात छान अशी. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे. पहा, खूप सुंदर. तुम्हाला जर कोरडी वाटली तर ह्याच्यात पाणी घालायचं, पण छान आपली भाजी शिजलेली आहे, खूप छान झालेली. भाजी आमटी झालेली आहे. भातही आपला तिकडे होत आहे. भाजी आहे, आमटी आहे, इकडे भात होत आहे, इकडे तवा ठेवलेला आहे. आपण आता भाकरी करत आहोत. तवा गरम झालेला आहे, याच्यात पाणी ओतते. पहा, पाणी गरम झालेलं आपण हे ओतून घेत आहोत. पीठ आपण मळून घेत आहोत. थोडं थोडं पाणी घालत पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पहा, सगळा स्वयंपाक आपला झालेला आहे. आपण आता ही भाकरी आहे ना, ही भाकरी घेऊया. ही पहा, भाजी आहे आपली.
आपली आमटी छान अशी झालेली आहे. आपला गरमागरम भात. आणि पहा, हे आपलं सॅलड, तूप आहे. पहा, खूप छान, खूप सुंदर अशी आपली थाळी अगदी एका तासात तयार झालेली आहे. झटपट अशी खूप छान आणि सात्विक अशी आपली थाळी तयार झालेली आहे आणि पौष्टिकसुद्धा तेवढीच आहे. तर ही थाळी झटपट कशी करायची अगदी 1 तासात, जरूर आणि जरूर व्हिडिओ पहा. धन्यवाद. चला, आज आपण अशा पद्धतीने.